Kolhapur जिल्ह्यातील काही गावातील वारकरी आषाढी एकादशी निमित्त आंध्र प्रदेशमधील धर्मावरम ते पुट्टपर्ती दरम्यान निघणाऱ्या दिंडीत सहभागी होतात. यावर्षीही जिल्ह्यातील सुमारे 2500 वारकरी या दिंडीत सहभागी झाले होते. सत्य साईबाबांचं दर्शन घेऊन हे वारकरी माघारी निघालेत. Kolhapur जिल्ह्यातील खाटांगळे, कळे, हुपरी, रुकडी, दत्तवाड परिसरातील वारकरी 1994 पासून आंध्र प्रदेश राज्यातील धर्मावरम ते पुट्टपर्ती आषाढी वारीसाठी जातात. पुट्टपर्ती इथं श्री सत्य साईबाबांच्या प्रशांती निलयम आश्रमापर्यंत आषाढी एकादशीच्या निमित्तानं ही दिंडी निघते. धर्मावरममधील साई मंदिरातून दिंडीची सुरुवात होते. वारकरी दिंडीतील पालखीमध्ये विठ्ठल रुखमाई यांची मूर्ती आणि श्री सत्य साईबाबांची प्रतिमा असते. भगवे झेंडे घेतलेले वारकरी, टाळकरी आणि डोक्यावर तुळसी वृंदावन घेतलेल्या महिला या दिंडीत सहभागी झाल्या होत्या. Kolhapur जिल्ह्यातील सुमारे 2500 वारकरी या दिंडीत सहभागी झाले होते. आषाढी एकादशी दिवशी पुट्टपर्ती इथं श्री सत्य साईबाबांच्या प्रशांती निलयम आश्रमात दर्शन घेतल्यानंतर हे वारकरी माघारी फिरले.